पिंपरी चिंचवड शहरातील साने चौक मोरे वस्ती परिसरातील एक कुत्र्यांनी हल्ला केल्याचा सीसीटीव्ही फुटेज सध्या देशभरात व्हायरल होतोय. आपण पाहतोय पहाटेच्या वेळेस सात आठ कुत्र्यांनी एका युवकावर हल्ला केलाय. स्वतः ते युवक आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमकं काय घटनाक्रम होता. दादा, तुझं नाव काय, काय घटनाक्रम होता? तुझ्यावर जवळपास सहा ते सात कुत्र्यांनी सकाळी कामावर जात असताना हल्ला केला, नेमकं काय घटनाक्रम?
अ, नमस्कार, माझं नाव शुभम पाटील आहे. मी जळगाव जिल्ह्यातला रहिवासी आहे. अ, मी इकडे I C कंपनीत कामाला आहे. तर मी एकवीस तारखेला पहाटे पहाटे सकाळी पाच वाजता जसंही कंपनीत जाण्यासाठी निघालो, माझी फर्स्ट शिफ्ट होती आणि रस्त्यावर कोणीच नव्हतं. तर मग मी जसा पुढे जात होतो या ठिकाणी मेडिकलजवळ मी अ, या स्पॉटला जेव्हा आलो तेव्हा अनफॉर्च्युनेटली त्यांनी माझ्यावर अटॅक केला मागून आणि मी स्वतःला सोड सोडवण्याचा परिपूर्ण प्रयत्न केला. आणि परत अ, मी इकडे जसं आलो तसं त्यांनी माझ्यावर परत अजून अटॅक केला. मला दोन ठिकाणी चावलेलं आहे कुत्र्यांनी आणि अ, माझ्या हातात जसं जी काही वस्तू सापडली मी त्या व- काही वस्तूने मी अ, स्वतःला वाचवण्याचा परिपूर्ण प्रयत्न केला.
कुठे कुठे चावा घेतला आणि सध्या काय परिस्थिती आहे तुमची, किती जखमा झाल्यात, डॉक्टरांचं काय म्हणणं
अ, जसा कुत्र्याने मला बाईट केलं तसं मी अ, रूमवर गेलो, दोन एक तास आराम केला. त्याच्यानंतर मी आकुर्डी येथील सरकारी दवाखान्यात गेलो, तिथून वॅक्सिनेशन केलं, म्हणजे अ, अ, स- अ, रेबीजचे इंजेक्शन घेतले. अ, सहा सात इंजेक्शन दिले त्यांनी आणि चार पाच तारखा दिलेल्या आहेत की कंटिन्यू दोन तीन दिवसाआड यायचं या तारखा आणि इंजेक्शन घ्यायचं. चांगली परिस्थिती सध्या, थोडा आराम वाटतोय. दोन दिवस घरी होतो, अ, चालता येत नव्हतं, पायात खूप जखमा, म्हणजे दोन ठिकाणी जखमा झाल्या आहेत, चालता येत नव्हतं, खूप त्रास होत होता. पण आता काय करायचं.
आहे? सध्या आपण पाहतोय शहरात असेल, देशभरात असेल, कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटना ज्या आहेत ते वारंवार समोर येतात आहे. नागरिक त्याला त्रस्त झालेले आहेत, तुमच्यावर देखील हल्ला झालाय, तुमची काय मागणी असणार आहे? सध्या हा कुत्र्यांचा विषय देशभरात देखील गाजतोय, सुप्रीम कोर्टाचा देखील आज याबद्दलचा एक निर्णय आला होता. आणि नेमकी सर्वसामान्य नागरिक म्हणून तुमची काय मागणी असणार, कारण या परिसरातील देखील अनेक तक्रारी समोर येतात, काय मागणी असणार?
अ, सध्या मी ऐकतोय, मी ही माझी घटना घडली त्यापासून इकडे लोक खूप बोलताय की अशा घटना घडतच असतात बुवा या ठिकाणी. या ठिकाणी जे नागरिक आहेत, सोसायटीमध्ये जे लोक राहतात, सुरक्षित लोक, त्यांनी या गोष्टीची दक्षता घेतली पाहिजे. लहान बाळांना बाहेर सोडलं नाही पाहिजे, कारण लहान बाळ जर सापडलं असतं तर यदा कदाचित काही वाईट घटना घडली असती. मी थोडा नॉर्मल होतो म्हणून मी समजून घेतलं. आणि इकडे इकडे जे नेता मंडळी वगैरे त्यांनी पण या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, नगरसेवक वगैरे, की जे गोष्ट वाढत चालली इथं कुत्र्यांचा अटॅक वगैरे वगैरे, आणि देशभरातही आता हे खूप प्रकरण गाजतंय. ते सुप्रीम कोर्टचा निर्णय मी पण ऐकला, त्याच्यामुळे पण थोडा अं, म्हणून थोडं कुत्र्यांपा आणि कुत्र्यांना आहे ना अं, शहराच्या बाहेर एक सेपरेट जागा करून द्यायला पाहिजे की त्या ठिकाणी कुत्र्यांची व्यवस्था होईल. किंवा मग जर कुत्र्यांना सोडायचंच आहे मग त्यांचं योग्य वॅक्सिनेशन किंवा त्यांना रेबीज आहे का नाही, पिसाळलेले आहेत का नाही, अशा प्रकारचे त्यांचा सगळा अं, विलाज करून त्यांना रस्त्यावर सोडलं पाहिजे. कुत्र्यांबद्दल काही अं, काहीच द्वेष नाही माझ्या मनात, पण एक विषय आहे की ज्याला चावतो ना सर त्याला समजतं. खूप त्रास होत होता दोन दिवस दोन दिवस कंपनीत पण जाता आलं नाही. घरचे पण खूप टेन्शनमध्ये गेले. घरचे पण घरी बोलत होते, पण काय करायचं, घरची परिस्थिती नाही आहे, वडील नाही आहेत, म्हणून थोडा प्रॉब्लेम आहे. कंपनीत जावं लागतं कामाला.
अ, निश्चित आपण पाहतोय आपल्यासोबत अ, ज्यांच्यावर हल्ला झाला होता ते शुभम पाटील होते. त्यांनी देखील अ, मागणी केलेली आहे, महानगरपालिका असेल, राज्य शासन असेल, यांनी तातडीने जे भटके कुत्रे आहेत त्यांचा इलाज करावा. अ, जे रेबीजनी बाधित कुत्रे आहेत त्यांचं कुठेतरी अ, लसीकरण झालं पाहिजे. कुत्र्यांची एकंदरीत व्यवस्था या शहराच्या बाहेर व्हावी अशी देखील त्यांची मागणी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.